वंदे मातरम. सर्व माझ्या कष्टकरी बंधू भगिनींना मानाचा मुजरा. आज मी आपल्यासमोर काही महत्त्वाच्या गोष्टी, घडामोडी ज्या घडलेल्या आहेत येत्या काही दिवसामध्ये, त्यास आपल्याबरोबर सांगणं जरुरी वाटलं, त्यामुळे मी आपल्यासमोर आलेलो आहे. माझ्या कष्टकरी बंधू भगिनींनो, दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी आपल्या एसटी प्रशासनाने एसटी कष्टकरी जनसंघ यांना चर्चेस आमंत्रण दिलेलं होतं. त्याकरिता कोर कमिटीची बैठक झाली व त्याच्यामध्ये अनेक मुद्द्यांवर विषयावर महत्त्वाची चर्चा घडली व माननीय डॉक्टर ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते साहेब, माननीय अध्यक्ष जयश्री पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विषयांवर चर्चा झाल्यानंतरनं आम्ही ह्या बैठकीत उपस्थित झालो. ह्या बैठकीमध्ये कोर कमिटीचे सर्व मेंबर आम्ही उपस्थित झाल्यानंतरनं महत्त्वाचा विषय सुरू झाला तो सेवा सलगतेवर. सेवा सलगता देण्यास जे कोर्टाने मान्यता दिलेली होती त्याकरिता प्रशासनाने काही अडचणी होत्या, विधी शाखेच्या महत्त्वाचे काही प्रश्न होत्या, विधी शाखेचे सल्लागारसुद्धा तिथं उपस्थित होते या मीटिंगमध्ये. त्यांना आम्ही खूपशा पॉईंट्सवर बोलणी झाल्यानंतर त्यांनी मान्य केले सेवा सलगता देण्यास. येत्या काही दिवसामध्ये तसं परिपत्रकही निघेल. दुसरं महत्त्वाचं, काही आपल्या कष्टकरी बंधू भगिनींचं उपदान अडवलेलं होतं, म्हणजे रिटायरमेंटचे पैसे अडवलेले होते, त्यासाठीही चर्चा झाली, तेही देण्यास प्रशासनाने मान्यता दिलेली आहे. मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी चर्चा होत असताना अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे जे आंदोलन चालतात बाहेर, राजकीय आंदोलन जे चालतात, शेतकरी आंदोलन म्हणा किंवा कुठल्या समाजाचं आंदोलन चाललेलं असतो व त्यावेळेस गाड्या बंद असतात. आपल्या माननीय चालक साहेब, वाहक साहेब, मेकॅनिक साहेबांना तिथे उपस्थित होऊ शकत नाहीत, तर त्यांच्या दिवसाबाबत आम्ही चर्चा केली व शासनाने, प्रशासनाने सुद्धा ते दिवस देण्याचे मार्ग काढतो बोलले व जे आत्तापर्यंत दिवस देण्यात आले नाही ते दिवस देण्यास ते तयार झालेले आहेत. ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर मित्रांनो, आयत्या वेळेच्या विषयामध्ये आम्ही हा विषय महत्त्वाचा घातलेला की सरकार सध्या निधी अभावी अडचणीत असल्यामुळे व आपल्या प्रशासनाकडे निधी उपलब्धच नाही हे जनसंघाच्या लक्षात आल्यामुळे माननीय अध्यक्ष डॉक्टर गुणरत्न सदावर्ते साहेबांनी व जयश्री पाटील मॅडम यांच्या विचाराने आम्ही असा प्रस्ताव ठेवला, एसटी बँकेकडून आम्ही आपणास निधी कमी पडत असल्यामुळे आम्ही तुम्हाला 500 कोटी रुपये बँकेकडनं उपलब्ध करून देतो. जर सरकार सातवा वेतन आयोग देण्यास कामगारांना तयार असेल तर. सातवा वेतन आयोग ह्याच्यासाठी पहिलेच आपणच आवाज उठवला होता मित्रांनो, जनसंघानेच आवाज उठवला होता. बाकीची संघटना करार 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 ह्या गोष्टीवर बसले होते, पण आपण विलिनीकरण आणि सातवा वेतन आयोग, मग आता सातवा वेतन आयोगच महत्त्वाचा विषय सध्या ठरत असल्यामुळे जर समजा त्याला निधी कमी पडत असेल तर एसटी कष्टकरी जनसंघ बँकेकडून ती निधी 500 कोटी सरकारला उपलब्ध करून देण्यास तयार आहे. ज्या आपल्या ठेवी इतर राज्याच्या बँकेमध्ये आहेत, उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, Bank of West Bengal, Bank of Punjab, Bank of Kerala अशा सरकारकडे ह्या निधी आपले आहेत. त्याच जर निधी आपण महाराष्ट्र शासनाकडे जर आणलं तर त्यात काय वाईट आहे? शासन आपलं, प्रशासन आपला, बँक आपली आणि सातवा वेतन आयोग देण्या जर मिळवायचा असेल तर ही निधी जर आपण सरकारला उपलब्ध करून दिली तर त्यात वाईट काय? पण मित्रांनो, जनसंघाने ज्या ज्यावेळेस चांगल्या गोष्टींसाठी पाऊल पुढं केलेलं आहे त्या त्यावेळेस आपले विरोधक कुठल्या ना कुठल्या प्रकारे चांगल्या गोष्टींना सतत विरोध केलेला आहे, हे आपणास कल्पनाच आहे. तशीच ही घाण मनोवृत्ती ह्यावेळीस ही आपल्याला पाहायलाच मिळाली.
आम्ही जो विषय हा 500 कोटीचा टाकलेला होता, प्रशासनाबरोबर झालेल्या मीटिंगमध्ये हा विषय घेतला होता. मिनिट्समधनं हा विषय गाळण्यात आला. आता हा विषय का गाळण्यात आला हा एक वेगळा अभ्यासाचा विषय असेल. लक्षात घ्या मित्रांनो, राजकारण किती खालच्या पातळीला सुरू झालेलं आहे आपण विचार करा. त्यामुळे सातवा वेतन आयोग पाहिजे असेल तर जनसंघाच्या पाठीशी उभं राहावा, हीच तुम्हाला हात जोडून कळकळीची नम्र विनंती.